दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन आहे. भाविक बाप्पाला निरोप देण्यासाठी दादर येथील पालिकेने उभारलेल्या कृत्रिम तलावाकडे येऊन निरोप देत आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांनी. पाहुयात.
काल घरोघरी बाप्पाचं आगमन झालं आणि आज दीड दिवसाच्या बाप्पाला भाविकांकडून निरोप देण्यात येत आहे आणि मोठ्या संख्येने भाविक हे चौपाटीवरती येऊन बाप्पाला निरोप देत असतात आणि यासाठी महानगरपालिकेकडून काळजीचं आवाहन हे करण्यात आलेलं आहे भक्तांसाठी. आता आपण दादर येथील शिवाजी पार्क चौपाटीवरती आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक बाप्पाला घेऊन विसर्जन करण्यासाठी येत असतात आणि या विसर्जनाच्या टायमाला जे पाण्यातील जीव आहे त्यां-, त्यांच्याकडनं दंश करून कुठे नागरिकांना त्रास होऊ नये, भक्तांना त्रास होऊ नये यासाठी काळजीचं आवाहन, अ, पालिकेकडनं करण्यात आलेलं आहे आणि यासाठी पालिकेकडून सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत. उघड्या अंगाने समुद्रामध्ये जाऊ नका, तसेच पायामध्ये गंबूट घाला आणि कुठेतरी दंश केला असेल ज-, समुद्राच्या जीवानी तर ताबडतोब आपण वैद्यकीय पक्ष जो पालिकेकडनं उभारण्यात आला ते त्या तिकडे जाऊन तपासणी करा असं सूचना देखील पालिकेकडनं करण्यात आलेल्या आहेत. आणि आपण बघितलं तर मोठ्या संख्येने भाविक हे विसर्जनासाठी येत असतात आणि यासाठी पालिकेकडून काळजीचं आवाहन नागरिकांना करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह मनोज जाळकर, Jai Maharashtra News, मुंबई.